रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 22 ऑगस्ट 2024 चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, आज चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे, तर इतर मार्केटमध्ये आज नेमके काय भाव निघालेला आहेत सविस्तरपणे याची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 300 वाहनांमधून अंदाजे 4200 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आतापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे 3600 रुपये क्विंटल पर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आतापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3738 रुपये क्विंटल पर्यंत लासलगाव येथे आतापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तसेच पुणे गुलटेकडी येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 4100 ते 4200 रुपये क्विंटल पर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3800 ते 3900 रुपये क्विंटल पर्यंत विकले. तसेच 4000 रुपये क्विंटल पर्यंत नंबर 2 प्रतीचे कांदे जास्तीत जास्त विकले आहेत. नंबर 3 प्रतीचे कांदे 3400 ते 3700 रुपये क्विंटल पर्यंत विकले. तसेच जोडबदला 2500 ते 3300 रुपये क्विंटल पर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर चेन्नई ते आज 35 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मिडियम कांदे 4200 ते 4400 रुपये क्विंटल पर्यंत विकले. जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल पर्यंत महाराष्ट्रातील मिडियम कांद्याला आज चेन्नई ते बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची 12 गाड्यांची आवक झाली होती, त्याला बाजारभाव 3200 रुपयापासून 3600 रुपये क्विंटल पर्यंत नवीन कांदे आज चेन्नई येथे विकले आहेत. तर हैदराबाद येथे आज 30 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 4200 ते 4600 रुपये क्विंटल पर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3900 ते 4000 रुपये क्विंटल पर्यंत विकले. मिडियम कांदे 2900 ते 3700 रुपये क्विंटल पर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.